इथनं ना हा आहे छत्रपती शिवाजी महाराज चौक. इकडनं ना तुम्ही म्हणजे जेही ऑटो येतात ते इथेच थांबतात, पुढे मग तुम्ही जाऊ शकत नाही कारण पायी जावं लागतं. बघा इथे असं गाड्या येऊन थांबतात. इथे हॉटेल वगैरे आहे, राहण्याचा जर विचार करत असणार तर लॉज वगैरे सुद्धा आहे. आता थोड्याच अंतरावर आहे jijau srushti. तर buldhana मधले कोण कोण आहेत किंवा buldhana त कुणाकुणाचा जन्म झाला आहे तर पहा, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांचा. त्यानंतर जर नाव घ्यायचं झालं तर ते म्हणजे संतश्रेष्ठ चोखामेळा महाराज, ते सुद्धा buldhana जिल्ह्यातूनच येतात. आद्यलेखिका ताराबाई शिंदे सुद्धा buldhana जिल्ह्यातूनच येतात. मला तरी सध्या तीनच नाव आठवत आहे, तुम्ही सांगा तुम्हाला आणखी कोण कोण माहिती आहे. आता मी निघालो आहे जिजाऊ सृष्टीकडे. हे बघा खूप सुंदर पेहरावामध्ये आलेत, महाराजांचा पेहराव, मावळ्यांचा पेहराव. जय जिजाऊ, <laughs> जय जिजाऊ, जय शिवराय. सो आता छत्रपती शिवाजी महाराज चौकातून आम्ही जिजाऊ सृष्टीकडे पोहोचतो आहोत. ऑलमोस्ट हार्डली 1 किलोमीटर चाललो असेल मी आणि इथनं जिजाऊ सृष्टी समोर नजरेस पडते आहे. आता इथनं थोडी थोडी गर्दी आणखी वाढत आहे. पुढे जाऊन मी आणखी तुम्हाला jijau srushti दाखवतो, शिवधर्मपीठ सुद्धा दाखवतो. तर इकडे येताना ना जिजाऊ सृष्टीकडे इकडे हॅलिपॅड केला आहे आणि सतत पोलिसांचे वाहनं तुम्हाला दिसणार, पोलीस प्रोटेक्शन दिसणार सगळीकडे. कायदा आणि सुव्यवस्था यासाठी सगळे तत्पर आहेत. असं स्टॉल्स लागले आहेत बघा. जाम जाम म्हणतो आम्ही त्याला.
इकडे असं यात्रेचं स्वरूप आहे. तुम्ही याआधी jijau srushti पाहिली आहे का? मला कमेंट करून नक्की सांगा या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये. तर जाम पाण्याचे स्टॉल्स आहेत, इवन कपड्यांचे सुद्धा स्टॉल्स आहेत. तर जिजाऊ सृष्टीकडे जाताना सुद्धा या भागात वाहनतळ आहे, म्हणजे जालनाकडनं तुम्ही येत असणार तर इकडे वाहनतळ केलं आहे संपूर्ण. आणि तुम्ही सिंदखेडकडून जर आता देऊळगाव राजाकडून जर सिंदखेडला येत असणार तर ते त्याच रोडवरती सिंदखेडपासून 3 किलोमीटर आधी स्टॉल्स वाहनतळ आहे. हे बघा, इथे चेकपोस्ट केला आहे. चहा पोह्यांचं स्टॉल्स आहे आणि गर्दीच गर्दी आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.
इथे सुंदर सुंदर अशा मूर्त्या आहेत. हे बघा, पांडुरंगाचे, विठ्ठल रखुमाईंचे, छत्रपती शिवाजी महाराजांची किती सुंदर सुंदर प्रतिमा इकडे आहे. बाजूला कोल्हापुरी चपलाही आहेत. चला जाऊयात जिजाऊ सृष्टीकडे. खाण्यापिण्याचे स्टॉल सुद्धा इकडे लागले आहेत आणि इकडे आता हळूहळू गर्दी वाढत आहे. पाणी वगैरे घेऊ शकता तुम्ही. इथे खरं यात्रेचं स्वरूप येतं. हे बघा, आणि भरपूर ठिकाणी रक्तदान शिबिर आहेत आज. हे बघा, इकडेही आहेत. वेगवेगळ्या ग्रुपतर्फे ते राजमाता जिजाऊंच्या जन्मोत्सवानिमित्त घेत आहेत. इथे परत सुंदर फोटो. हे बघा, इव्हन तुम्ही टॅटूही काढू शकता. टॅटू आर्टिस्ट आहे तिकडे. कचोरी आहे. या भागातही आपण जाऊन पाहूया, मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे खेळ, खाण्यापिण्याचे शॉप्स.
पाणी बॉटल.
तर या भागामध्ये आहे jijau srushti आणि जर इकडे जाणार तर या भागामध्ये शिवधर्मपीठ आहे. अग्निशामक विभागाच्या गाड्या आहेत ह्या, फायर ब्रिगेडच्या. अग्निशामक सेवा नगर परिषद देऊळगाव राजा.
मराठा सेवा संघ आयोजित राजमाता जिजाऊ जन्मोत्सव सोहळा 2024. इकडे आहे jijau srushti. तर हे आहे जिजाऊ सृष्टीचं प्रवेशद्वार. जिजाऊ सृष्टीमध्ये राजमाता जिजाऊंची भव्य अशी प्रतिमा आहे. चला आज जाऊयात. जिजाऊ सृष्टीकडे आपण जातो आहोत. तिकडे राजमाता जिजाऊंची भव्य अशी प्रतिमा आहे. इथनं तुम्हाला दिसेल समोर. बघा, वंदन करा राजमाता जिजाऊंना. बघा, तर जिजाऊ सृष्टीमधली ही राजमाता जिजाऊंची अगदी भव्य अशी प्रतिमा आहे. वंदन करा राजमाता जिजाऊंना. आज तिकडे भरपूर गर्दी आहे. नमस्कार करा. या भागात ना छत्रपती शिवाजी महाराजांची सुद्धा एक सिंहासनारूढ प्रतिमा आहे. चला त्यांनाही वंदन करूया. इकडे आहे छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा. मी ॲक्च्युली चप्पल काढतो इकडे आधी. हे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करा सर. तर माझ्यासोबत जिंतूरहून दादा आले आहेत. तुमचं काय नाव सर?
हा, जिंतूर. सुनील घोरबान.
अच्छा, आणि कसं वाटलं इकडे येऊन?
एकदम मला व्यवस्थित रम्य वातावरण आहे, थंडीचं वातावरण आहे व्यवस्थित.
पहिल्यांदा आलात की?
हा, फर्स्ट टाइम आलेलो आहे मी.
अच्छा, झालं वंदन वगैरे?
हा, मला 4 वर्षापासून यायचं होतं, पण मला एकदम व्यवस्थित पर्यटन स्थळ एकदम व्यवस्थित देखाव आहे.
कसं वाटलं सिंदखेड राजाला येऊन?
जिजाऊ मातेचं देवस्थान आहे. आम्हाला पाहायची इच्छा होती भरपूर दिवसापासून. जन्मस्थान सोहळा पाहायचा होता आम्हाला.
जन्मस्थान सोहळा पाहायचा होता. <laughs> चला, खूप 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 धन्यवाद.
अजून भरपूर पाहायचं आम्हाला.
आणखी पाहायचं राहिलं आहे ना?
पाहायचं आम्हाला एक राजवाडा आहे, पाहायला जायचं गावात राजवाडा एक आहे.
हो, आता इकडे समोर जाणार.
हा,
हां, आणि तुम्हाला कसं वाटलं पाहून? <laughs> अजून राजवाड्याला जायचं आहे तुम्हाला, ॲक्च्युअल जन्मस्थान तिकडे आहे. चलो, खूप खूप धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय.
तर राजमाता जिजाऊंच्या प्रतिमेच्याच बाजूला इकडे अगदी सुंदर असा खूप मोठा हा सभामंडप आहे. त्याचं कळस पहा. आज राजमाता जिजाऊंच्या जन्मोत्सवानिमित्त इकडे भरपूर असे कार्यक्रम होतात. तर इथे जो कार्यक्रम होतो आहे तो तुम्ही पाहू शकता.
जिजाऊ सृष्टीमधला हा सभा मंडप आहे, खूप मोठा असा. लिहिला आहे शिवधर्म विश्वधर्म, जय जिजाऊ जय शिवराय. मराठा सेवा संघाद्वारा आयोजित जिजाऊ जन्मोत्सव सोहळा 2024. आणि आतना राजमाता जिजाऊंची एक सुंदर प्रतिमा आहे. दोन प्रतिमा आहे खरं तर. आणि इथे भरपूर असे कार्यक्रम होतात. इथे वेगवेगळे राजकीय पक्ष आहे, त्यांचे पदाधिकारी सुद्धा येतात. इथे माननीय खासदार सुप्रियाताई सुळे सुद्धा आले आहेत. स्क्रीनवर त्यांचा व्हिडिओ दिसत तुम्हाला. ते खूप लांब आहे खरं तर. इथे विविध मान्यवर येतात राजमाता जिजाऊंच्या जयंती सोहळ्यात, जन्मोत्सव सोहळ्यात सहभागी होतात. मी जिजाऊ सृष्टीच पाहतो आहे आणि मला एक छोट्याशा राजमाता जिजाऊंच्या वेशामध्ये एक चिमुकली दिसली आहे. सर्वप्रथम तर जय जिजाऊ, जय शिवराय. तुझं नाव सांग.
प्रांजल निलेश निंबाळकर, जिल्हा परिषद मराठी शाळा मासरूळ,
मासरूळची आहेस है ना? आणि कितवीला आहेस?
वर्ग चौथा.
अच्छा, कसं वाटलं इथे येऊन सिंदखेड राजाला?
छान वाटलं.
हे झालं, वंदन झालं राजमाता जिजाऊंचा राजवाडा पाहिला? अच्छा, पहिल्यांदा आली तू? आणि मासरूळमधूनच जिल्हा परिषदेच्या शिक्षिका सुद्धा माझ्यासोबत आहेत. नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय.
मॅम, सर्वप्रथम तर तुमचं नाव सांगा.
मी मृणाल रमेश सावजी.
हां
मी सहाय्यक अध्यापक, जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा मासरूळ, तालुका जिल्हा buldhana, केंद्र धामणगाव.
हां. अच्छा, आता जसं वेशभूषामध्ये तुमचे एक विद्यार्थी सुद्धा इकडे आले आणि मग मी त्याचा व्हिडिओ सुद्धा घेतला, तर काही कार्यक्रम होता का आज इकडे तुमचा, की नेहमीच असे?
हा. नाही नाही, तिला खूप आवड आहे आणि ती खूप छान अगदी प्रभावीपणे आपलं मनोगत व्यक्त करत असते.
हो वाव, अच्छा. हम्म
त्यामुळे असं वाटलं की आज शिवतीर्थावर तिला इथं घेऊन यावं आणि तिच्या मनामध्ये जे काही आहे विचार ते तिने या ठिकाणी येऊन प्रगट करावे, जेणेकरून ती सुद्धा मोठेपणी तिला सुद्धा काहीतरी प्रेरणा मिळेल इथे आल्यानंतर.
हम्म हम्म येस.
हाच एक विचार होता मनामध्ये.
आणि तुम्हाला कसं वाटलं इकडे येऊन? <laughs> खरं तर राईट, खरं तर विदर्भातल्याच नाही म्हणेल मी, अखंड भारतातल्या स्त्रियांसाठी सगळ्यात मोठं प्रेरणास्थान हे sindkhed raja आहे.
खूप प्रभावित झाले. प्रेरणास्थान,
काय सांगाल याच्याबद्दल?
पूर्ण जगाचं वंदनीय असं हे प्रेरणास्थान, ज्यांनी एक नाही दोन शिवराय, दोन छत्रपतींना घडवलं, येसुबाई सारख्या महाराणी ज्यांनी तयार केल्या, ताराराणी सुद्धा त्यांनी प्रेरणा दिली आणि हे अखंड जिथं म्हणजे कोणीही तयार नसतं करू शकलं एवढं मोठं अखंड असं त्यांनी स्वराज्य निर्माण केलंय.
स्थान. हम्म स्वराज्य निर्माण केलंय.
तर अद्भुत असं कार्य आहे हे विश्वावरचं.
खरंच thank you very much त्या सगळ्या माहितीसाठी. Thank you. तर आपण राजमाता जिजाऊंची अगदी सुंदर अशी ही jijau srushti पाहिली. आता समोर मी शिवधर्मपीठाकडे सुद्धा जाणार, तिकडे अगदी तुम्हाला पुस्तकांच्या स्टॉल्स वगैरे दिसतात. माझ्यासोबत जामनेरकडून काही मावळे सुद्धा आले आहेत. तर सर्वप्रथम जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय.
सर, तुमचं काय नाव?
दत्तात्रय माळी.
अच्छा, सर काय सांगाल, कसं वाटलं sindkhed raja?
खूपच आम्ही दरवर्षी येतो आणि खूप दिवसांपासून या दिवसाची वाट पाहत असतो आणि हो, आणि खूप मस्त वाटतं, छान.
हां, जिजाऊ जन्मोत्सवाचे. <laughs> अच्छा, तुम्हाला कसं वाटलं?
मला सर बोलतो सर.
हां, सांगा ना, सांगा. हां सर, तुम्ही सांगा.
जय जिजाऊ. मी योगेश पाटील, मराठा सेवा संघ जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून कामकाज करतो.
हां, अरे वा.
गेल्या जवळपास 14 ते 15 वर्षांपासून आम्ही मातृतीर्थ sindkhed raja व jijau srushti या ठिकाणी येत असतो.
हां.
हे एकमेव असं ठिकाण आहे की या ठिकाणी पुस्तकांची मोठ्या प्रमाणावर जत्रा आपल्याला भरलेली दिसते.
<laughs>
सर्व शिव फुले शाहू आंबेडकर, त्याचबरोबर आपले जे बहुजन महानायक महानायिका असतील यांचे सर्व प्रकारचे पुस्तकं, संदर्भ ग्रंथ या ठिकाणी आपल्याला अभ्यासायला मिळतात.
बरोबर.
त्याचबरोबर विविध परिवर्तनवादी चळवळीमध्ये काम करणारे साहित्यिक असतील, विचारवंत असतील, यांचे प्रबोधनाचे कार्यक्रमसुद्धा या ठिकाणी मराठा सेवा संघाच्या वतीने आयोजित केलेले असतात.
हां, बरोबर.
एक भव्यदिव्य असा आंतरराष्ट्रीय स्वरूपाचा जिजाऊ जन्मोत्सव सोहळा मराठा सेवा संघाच्या वतीनं या ठिकाणी आयोजित केला जातो. याचा आम्हाला एक मराठा सेवा संघाचा कार्याध्यक्ष म्हणून मनापासून अभिमान आणि आनंद आहे.
वा. <laughs>
या निमित्ताने मी सर्व या ठिकाणी आलेल्या सर्वांना व संपूर्ण भारतभरातील जनतेला जिजाऊ जन्मोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. यापुढे देखील आम्ही सर्वजण या ठिकाणी येऊ आणि आदरणीय पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब यांनी सांगितलेला विचार, त्याचबरोबर आपले जे महानायक असतील, महानायकांनी जे समाज उद्धाराचं काम केलं, त्या समाज उद्धाराच्या कार्यासाठी आम्ही सर्वजण तन्मनधनाने काम करू, ही जिजाऊ जन्मोत्सवाच्या निमित्ताने ग्वाही देतो.
Thank you very much माहितीसाठी.
धन्यवाद.
Thank you. जय जिजाऊ, जय शिवराय. तर आता आपण जाऊया शिवधर्मपीठाकडे, जिकडे तुम्हाला सगळीकडे स्टॉल्स दिसणार, म्हणजे पुस्तकांचा भव्यसा मेळा. आणि जसं की आज खरं तर बहुजनांचाच महामेळा इथे लागला आहे असं मी म्हणेन. वेगवेगळ्या, जसं की हे बघा, शिवधर्म प्रकाशनाचे पुस्तकं इकडे आहे, ते जे जे पुस्तकं काढतात ते सगळे तुम्ही इथे पाहू शकता. इथे नुसतं पुस्तकांचे स्टॉल्स नाही तर फोटो किंवा इतर ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्यांचा स्टॉल्स आहे किंवा खाण्यापिण्याचं म्हणेल. हे बघा, हा आहे तिळपट्टी गुडपट्टी यांचा स्टॉल. हा आहे आणखी एक पुस्तकांचा स्टॉल. बरेच पुस्तकं आहे, बाबासाहेबांचं पुस्तक आहे. वाव, गुलामगिरी.
You can get it in discount. So जसं की राजमाता जिजाऊंना जन्मोत्सवानिमित्त वंदन करण्यासाठी जसं येतात, तसं इथे पुस्तकांचे भरपूर असे स्टॉल्स लागतात, तर ते विकत घेण्यासाठी बरेच लोक इथे येतात. जसं की हे दादा आहेत, त्यांनी वामनदादा कर्डकांच्या गाण्यांचं एक पुस्तक घेतलं. दादा, काय नाव तुमचं?
संजय होळकर.
आणि झालं वंदन वगैरे?
हो, चट.
<laughs> आता जिजाऊ सृष्टीकडून तिकडे राजवाड्याकडे जाणार आहात की झालं?
तिकून आलो आम्ही, तिकून आलो.
झालं झालं. अच्छा, ओके. तर भरपूर असे स्टॉल्स आहेत, तिकडे तुम्ही थांबून पुस्तकं विकत घेऊ शकता किंवा इतर गोष्टी विकत घेऊ शकता. अगदी लांबपर्यंत हे सगळे शॉप्स आहेत.
50% सूट आहे सर्व पुस्तकावर.
सो मी हे घेतोय. इथनं आणखीही काही पुस्तकांचे स्टॉल्स आहेत, मग फोटो फ्रेम्स आहेत, महिलांसाठीचे स्टॉल्स आहेत. हे बघा, खूप सुंदर सुंदर प्रतिमा आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या. फोटो फ्रेम होलसेलर, कार्पेट वगैरे आहे. तो एक कार्पेट आहे. सेट कंपनीचे स्टॉल्स आहेत. मिरच्या लावल्यात तिथे. हे बघा. हे आहे जिल्हा एड्स प्रतिबंध नियंत्रण पथक, सामान्य रुग्णालय परिसर, buldhana. जनजागृती स्टॉल्स आहे बहुतेक. आरोग्य अभियानाचं हे स्टॉल्स आहे. आणि कपड्यांचंही आहेत. हे बघा,
साईज क्या है उसकी?
सो असे बरेच स्टॉल्स इथे आहे. सो इथे मला खूप छान हा स्टॉल वाटला. इथे बघा, महासम्राट बळीराजा यांचा एक फोटो आहे. त्यानंतर सम्राट अशोक, राजमाता जिजाऊ यांचे सगळ्यांचे फ्रेम केलेले अगदी सुंदर सुंदर फोटो तुम्हाला इथे मिळतील. कॅलेंडर सुद्धा आहेत. तर मी इथनं काही तूप बत्त्या विकत घेतोय. यांच्याकडे ऑर्गॅनिक आहेत. आईने मला सांगितलं होतं घेऊन येजो म्हणून. सो ही आहे गुगल धूपबत्ती. तिचा स्मेल खूप चांगला येतो.
हे चंदन,
हा, ही पण.
हे चंदन,
अच्छा, हे ऑर्गॅनिक आहे म्हणालात तुम्ही?
हा हे राड चंदन ऊद आहे, हे गुगुळ आहे.
हां, अच्छा, ओके. आणि हा किती कितीला आहे?
50-50. मोठा लागला तर 100चा, याच्यामध्ये 50-60 ग्राम एक्स्ट्रा आहे.
हां, नाही, मी दोन घेतो ना, म्हणजे हे आणि हे याचं. आणि याच्याच अगरबत्त्याही आहे तुमच्याकडे?
हो, ही नाही अगरबत्ती नाही आली संपली.
गुगल अगरबत्ती. <laughs> आणि हे अमरावतीचंच आहे ते बघा, नांदगाव वरोड.
सेंट आहे. गुळ आहे, गुळ, गुळ ऑर्गॅनिक गुळ आहे.
खूप चांगला स्मेल येतो. पेस्टिसाइडचे स्टॉल्स आहेत बहुतेक. परत फोटो आहेत. वाव, खूप सुंदर फोटो आहेत.
हो, मनोज जरांगेंचाही एक फोटो आहे. सुंदर फोटो आहे यांच्याकडे. परत इथे एक पुस्तकांचं स्टॉल आहे, त्यातही अगदी सुंदर सुंदर पुस्तकं आहेत. तुम्ही काही पुस्तकं विकत घेतली आहेत. मी ना इथे एक अगदी सुंदर पुस्तक पाहिलं आहे बघा, ते बुधभूषण आहे, छत्रपती संभाजीराजांनी लिहिलेलं. आणि आणखी मी दोन पुस्तकं घेतली. तर हे जे स्टॉल्स लागतात इथे पुस्तकांचे, त्यातले बरेचसे ना प्रकाशकांचे स्टॉल्स आहेत. तर हे स्वरूप प्रकाशन आहे, है ना, त्यांचं स्टॉल आहे आणि त्यांचं काही पुस्तकं सुद्धा आहे, जसं की हे
तुकारामांची गाथा,
येस, संत तुकारामांची गाथा, त्यानंतर हे आहे, अच्छा हे पण आहे, ओके, झाशीची वीरांगना झलकारी बाई, हे बघा हे पण आहे.
शाहू महाराज, गांधी दर्शन.
अच्छा, हे सगळे यांचे प्रकाशनाचंच पुस्तक आहे. तर हाही त्यांच्याच प्रकाशनाचं पुस्तक आहे, अगदी सुंदर असं. आग्रा सुटकेनंतर शिवराय शंभूराजे भेट, उत्तर दिग्विजय स्मरण दिन, तर त्याचं हे पुस्तक आहे. आग्र्यातून महाराजांनी सुटका कसे झाली, त्याच्यानंतरचं हे भेट कसे झाले, शिवशंभू भेट त्यावर आहे. तर इथे भरपूर असे स्टॉल्स आहेत, तिथे तुम्ही शिव, शाहू, बुद्ध, फुले, आंबेडकर यांच्या विचारधारेचे अगदी अनेक पुस्तकं इकडे आज तुम्हाला अगदी डिस्काउंट रेटमध्ये उपलब्ध होतात. हे बघा. या इकडे ना राजमाता जिजाऊंची एक प्रतिमा आहे. खरं दोन आहेत, एक सिंहासनावर आरूढ आहे आणि एक उभी प्रतिमा आहे, तेही त्या भागात आहे. पटकन तुम्हाला तर मी शिवधर्म पीठाकडे येऊन पोहोचलो आहे. इकडेही कार्यक्रम आहे बहुतेक आणि भरपूर असे स्टॉल्स आहे शिवधर्मपीठाच्या या मैदानावर. इथे राजमाता जिजाऊंची एक सिंहासनारूढ प्रतिमा आहे, त्यांना इथूनच प्रणाम करा. तिथे आहे. या स्थानाला शिवधर्मपीठ असे म्हणतात. वंदन करा. इथे एक खूप मोठा स्टेज सुद्धा केला आहे, थिंक कार्यक्रमानिमित्त केला आहे तो. हे बघा, त्या भागात ना राजमाता जिजाऊंची एक प्रतिमा आहे, तिकडे जाऊया. इथे राजमाता जिजाऊंची अगदी सुंदर अभय मुद्रेतली प्रतिमा आहे.
त्यांना इथनंच प्रणाम करा. आपण वंदन करूया जवळ ना.
सर, मूर्ती पूर्ण पूर्ण येऊ द्या सर.
जय जिजाऊ. इथे खाण्यापिण्याचे स्टॉल्स आहेत, अर्थात झुणका भाकर तुम्ही इथे हे सगळं अनुभवू शकता, खाऊ शकता. झुणका भाकरचे सगळीकडे स्टॉल्स आहेत, पावभाजी आहे, बरेच खाण्याचे स्टॉल्स आहेत. हे सगळे स्टॉल्स तुम्हाला आज राजमाता जिजाऊ जन्मोत्सवानिमित्त इथे पाहायला मिळतील. मी आता परतीच्या प्रवासाला निघतो आहे. माझं दर्शन झालं आहे, राजमाता जिजाऊंना वंदन करून झालं आहे. खाण्यापिण्याचे भरपूर स्टॉल्स आहे. मी काही जेवण नाही करत, पण मी घरी पेढा घेऊन जातो आहे, कुंथलगिरीचा पेढा. इथे वेगवेगळ्या व्हरायटीचे मिळतात, जसे कुठले 80 आहेत, कुठले 70 आहे. मी हा जो घेतोय हा 100 रुपयाचा पावभर मिळतो. तर छानपैकी अगदी सुंदर अशा नऊवाऱ्या घालून ह्या सगळ्या मावशी आल्या आहेत तिकडे. मावशीबाई, मला तुम्ही सांगा तुमचं काय नाव?
केसरबाई कुयरी.
अच्छा, आणि हे वंदन झालं राजमाता जिजाऊंना? तुम्ही सिंदखेडचेच आहात ना? कसं वाटतं म्हणजे राजमाता जिजाऊंचा जन्म सिंदखेडमध्ये झाला, चांगलं वाटतं. तुम्ही इथल्याच आहात सिंदखेडच्या? सिंदखेड राजाच्याच आहात?
हा, सिंदखेड.
अच्छा, काय नाव आहे?
लीलावती शिंगणे.
अच्छा, देऊळगाव माहीच आपल्या buldhana जिल्ह्यातलंच आहे ना? आणि तुमचं काय नाव मावशी?
कुसुमबाई वाघ, आमखेड.
अच्छा, तुमचं काय नाव आजोबा?
उद्धव वाघ.
अच्छा, सगळे आज राजमाता जिजाऊंचा जन्मोत्सव आहे म्हणून सगळे दर्शनासाठी आलात आणि झालं दर्शन वगैरे? आता छानपैकी इथे I think इथे फूड स्टॉल्स आहेत है ना, त्याच्यासाठी.
हो.
सर, काय नाव तुमचं?
अशोक पाबळे,
अच्छा, आणि तुम्ही सिंदखेडच्या स्थायिक आहे?
देऊळगाव मही.
देऊळगाव माही, हां बरोबर, जवळ आहे ना इकडनं. तर कसं वाटतं <laughs> म्हणजे?
छान वाटतं एकदम जिजाऊ सृष्टीचं दर्शन वगैरे झाले तर मस्त वाटतं.
चल, काय सांगाल सगळ्यांना सिंदखेडला यायला हवं?
हो, जरूर यायला.
<laughs> राजमाता जिजाऊंना वंदन करण्यासाठी, इतिहास जाणून घेण्यासाठी, स्फूर्ती भूमी sindkhed raja, काय सांगाल?
सर्वांनी नक्कीच याला व्हिजिट द्या. I think आपले जे दैवत आहे शिवाजी महाराज, त्यांची ती आई आहे, त्यामुळे आपण म्हणजे यायलाच पाहिजे, त्यांना भेट दिलीच पाहिजे.
Yes yes, thank you very much. जय जिजाऊ, जय शिवराय. कुठले आहात सगळे?
झालं वंदन वगैरे सगळं?
हो, सर्व झालंय.
अच्छा, काय वाटतं सिंदखेडमध्ये सगळ्यांनी यावं?
यावं काही नाही, दर्शनासाठी आलो, खूप छान वाटतंय लगे, एक मस्त पैकी लगे.
म्हणजे सिंदखेडचा विकास व्हावा आणि ही जी स्फूर्तीभूमी आहे हिची माहिती सगळ्यांना व्हावी है ना, म्हणून तुम्ही सुद्धा आलात.
हो.
आज राजमाता जिजाऊंचा जन्मोत्सव आहे, त्यानिमित्त विविध कार्यक्रम होतात.
हो.
तुम्ही थांबणार आहात इथे आता?
हो, आम्ही पायी पायी आलेलो आहे समजे.
अच्छा, पायी आला?
हो, 20 किलोमीटर पायी आलेलो आहे आम्ही.
किती किलोमीटर आहे? वाव.
हो.
मग आणि दरवर्षी येता?
हो, दरवर्षी पायी येतो. सकाळी 4 वाजता निघलेलो होतो.
किती तास लागतात?
तरी 3 तास, 2-3 तास लागले आम्हाला.
नाईस. चला, खूप खूप धन्यवाद. तर आपण अख्खा राजमाता जिजाऊ जन्मोत्सव सोहळा दर्शन केला आहे.
हो, ठीक आहे.
मला खात्री आहे की तुम्ही जेव्हा केव्हा राजमाता जिजाऊ जन्मोत्सव पुढच्या वर्षी 12 तारखेला होईल तेव्हा नक्की याल आणि तुम्ही वर्षभरात कधीही सिंदखेड राजाला येऊ शकता. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सिंदखेडला कधी आलात तर या सर्व ठिकाणी नक्की या. शिवधर्मपीठ किंवा jijau srushti किंवा राजे लखुजीराव जाधवांचं राजवाडा, अगदी सुंदर जागा आहे, तिकडे नक्की पाहण्यासाठी या. भेटूया लवकरच, तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. जय जिजाऊ, जय शिवराय.